नमस्कार.
नमस्कार.
आपण आज एका शेतामध्ये बसलेलो आहोत. छान फणस डोक्यावरती आहेत. वादळही खूप सुटलेलं आहे, परंतु शिरूर लोकसभेमध्ये सुद्धा एक वादळ घोंगावत आहे आणि आपला दोन दिवसावरती मतदान आलेलं आहे. तुषारजी डावखर माझ्या समवेत आहेत. तुषारजी, काय सांगाल सध्याच्या सद्य परिस्थितीवरती? अ, महाविकास आघाडीच्या वतीने डॉक्टर अमोल कोल्हे आहेत आणि महायुतीकडून शिवाजीराव आढळराव आहेत. कसं राहील पारडं, कुणाचं जड राहील, काय वाटतंय?
अ, सर धन्यवाद. या वादळी परिस्थितीमध्ये तुम्ही सर्वसामान्यांच्या ज्या प्रतिक्रिया जाणून घेत आहात, खरं तर आता ही जी राजकीय परिस्थिती आहे ही राजकीय नेते मंडळींमध्ये राहिलीच नाही. सध्याची जी परिस्थिती आहे, सर्वसामान्य शेतकरी, सर्वसामान्य तरुण, बेरोजगार किंवा ज्यांना ज्यांना आता अडचणींना सामोरं जावं लागतंय, ह्या सर्वांनी ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि येणाऱ्या काळामध्ये सरकार प्रती जो रोष आहे तो रोष या मतदानातनं मतपेटीमध्ये बंद होणार आहे आणि भविष्यात फार मोठा बदल या लोकसभेमध्ये आपल्याला बघायला मिळेल, असं चित्र सध्या तरी शिरूर लोकसभेमध्ये आपल्याला दिसतंय.
म्हणजे काय परिस्थिती राहील?
सध्या कसं आहे की आमच्या तरुणांची जी अपेक्षा असते की आपला उमेदवार कसा असावा, एकतर तो सुशिक्षित असावा, निर्व्यसनी असावा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तो युवकांच्या प्रश्नावर बोलणारा असावा. गेली पाच वर्ष जे डॉक्टर अमोल कोल्हे या ठिकाणी करतायत, आज संसदेमध्ये ज्या पद्धतीने भाषणं ते करतायत, प्रश्न मांडतायत, त्याला पुरावे जोडतायत, त्यासोबतच तालुक्यातल्या ज्या अडचणी आहेत, बिबट्यापासून तर तुमच्या आदिवासींच्या हिरड्या बेड्यापर्यंत आणि सर्वसामान्यांपासून तर कंपन्यांपर्यंत, रोजगारापर्यंत सगळ्या अडचणी ते मांडतायत. आणि अशा प्रकारचा खासदार खरं तर आम्ही भाग्यवान आहोत की आम्हाला गेली पाच वर्ष लाभलाय. आणि सध्याची परिस्थिती अशी की येणाऱ्या कालावधीमध्ये सुद्धा डॉक्टर अमोल कोल्हेंच्या अं, मापामध्ये भर घालण्याचं काम शिरूर लोकसभेतला मतदार करल अशी सध्याची परिस्थिती आहे. आणि चार जूनला सुद्धा ज्यावेळेस निकाल लागेल तोही तुम्हाला या पद्धतीनेच बघायला मिळेल.
अमोल कोल्हेंच्या बाबत अ, नागरिकांच्या तक्रारी आहेत की लोकांसाठी वेळ देत नाहीत किंवा सर्वसामान्य लोकांच्या कार्यक्रमांना हजेरी लावत नाहीत, अ, ज्या गावामध्ये निवडून गेले परत आले नाही, त्याबाबत काय सांगाल?
खरं तर म- मुळात हाच असाच प्रश्न ज्यावेळेस दादांची, शिवाजी दादांची टर्म दुसरी सुरू होती तेव्हा त्यांना विचारला होता आणि त्यांचा त्यावेळेस आठ वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाला होता. त्यावेळेस त्यांनी असं उत्तर दिलं होतं की सहा हजारापेक्षा जास्त गावांमध्ये फिरणं, वाड्या वस्त्यांवरती जाणं किंवा प्रत्येक ठिकाणी भेट देणं हे खासदाराला प्रॅक्टिकली शक्य नाही आणि तेच यांनाही लागू पडतं. मुळात पहिल्यांदा ही गोष्ट साफ चुकीची की ते कुठंच गेले नाही.
पाच वर्षामध्ये तुम्ही जर बघितलं, दोन वर्ष अडीच वर्ष हा कोरोनाचा कालावधी होता. कोरोनाच्या कालावधीमध्ये ज्या महत्वाच्या गोष्टी होत्या, रेमडेसिवीरच्या विषयावरती मांडणं असेल किंवा ज्या टॅमीफ्लूच्या गोळ्या होत्या त्याच्या संदर्भामध्ये संसदेमध्ये मांडणं असेल किंवा लसीकरणाची जी मोहीम चालू होती, आज शिरूर लोकसभेमध्ये जे सामूहिक लसीकरण डॉक्टर अमोल कोल्हेंनी घडवून आणलं कोरोनाच्या काळामध्ये, वाखाणण्याजोगं होतं. आपल्या भागाचा विचार केला तर इथं जे ओढ्यावरती बंधारे झाले त्याचं उद्घाटन असेल, गावातल्या यात्रा असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणची लग्न असतील, त्यामध्ये डॉक्टर कोल्हे सहभागी होते. आणि बऱ्याच कार्यक्रमामध्ये तुम्ही बघितलं असेल की खोडदमध्ये ज्यावेळेस रोड क्रॉसिंगच्या वेळी गावकऱ्यांचा रोष होता, अंडरपासचं काम असेल, बऱ्याच वेळा खासदार साहेबांनी तिथं भेट दिली. हडपसरचा रेल्वे ओव्हरब्रिजचा प्रश्न असेल, तिथेही खासदार साहेब प्रत्यक्षात राहतात. ज्यावेळेस आपल्याकडे वादळ आलं होतं, वादळामध्ये ज्यावेळेस जुन्नरच्या पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, तिथं सर्वच ठिकाणी खासदारांनी भेटी दिल्यात. आणि असं नाहीये की कुणीतरी आरोप केला म्हणजे त्याला आपण त्या पद्धतीने मांडलं पाहिजे. जुन्नर, शिरूर, खेड आणि हडपसर भोसरी हा जो शहरी भाग आहे, इथली जनता फार सुज्ञ आहे आणि त्यांना सगळ्या गोष्टी समजतात. राजकीय ज्यावेळेस वातावरण तापतं त्यावेळेस आरोप होतात, पण मला तरी वाटतं की गेल्या पाच वर्षामध्ये ज्या पद्धतीने डॉक्टर अमोल कोल्हेंची जी कामगिरी आहे ती समाधानकारक आहे. आणि कदाचित गाव पातळीवरती ते गेले नसतील, त्याबरोबर त्यांनी गावागावात भांडणं पण नाही लावली, कार्यकर्त्यांमध्ये गटतट पण नाही निर्माण केले, कोणाला दारूच्या पार्ट्यांमध्ये पण नाही अडकवलं, रोजगारसाठी ज्या गोष्टी करायला पाहिजे त्यांनी केल्या. किंवा तरुणांना आपण म्हणतो की फक्त टोळके तयार करायचे आणि घेऊन फिरायचं, त्यामध्ये पण ते पडले नाही. पण जी संविधानिक बाजू मांडायला पाहिजे, तरुणांसाठी जे हाताला काम मिळेल अशा गोष्टी त्यांनी निश्चित केल्या. त्याच्यामुळं आमच्यासारखा तरुण शेतकरी, महिला मोठ्या प्रमाणामध्ये ह्या डॉक्टर अमोल कोल्हेंच्या पाठीमागे उभ्या आहेत. त्यामुळं मला असं वाटत नाही की ही जी टीका खासदार साहेबांवरती होती ती तितकीशी बरोबर आहे.
राजकीय परिस्थितीबाबत जर प्रश्न विचारला की शिवसेना पक्षाची फुटी झालेली आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची फूट झालेली आहे, जो काल त्या पक्षात होता आज तो ह्या पक्षामध्ये आलेला आहे, मतदारांमध्ये संभ्रम आहे, काय केलं पाहिजे?
माझं स्पष्ट मत आहे की मतदारांनी सर्वात प्रथम आपला उमेदवार बघितला पाहिजे आणि त्यासोबत दुय्यम जर विषय आपण जर बघितला तर हे जे राजकीय गढूळ झालेलं जे वातावरण आहे, जर तुम्हाला खरंच या वातावरणाला अशा पद्धतीने आळा घालायचा असेल तर मतपेटीतनं दाखवून दिलं पाहिजे की निवडून दिलेला प्रतिनिधी कुठे जरी गेला तरी मतदार जो ठरवल तो म्हणजे सर्वसामान्यातला तळागाळातला माणूस सुद्धा परत खासदार, आमदार, लोकप्रतिनिधी होऊ शकतो. त्या पद्धतीने मतदान केलं पाहिजे. आणि जो सर्वसामान्यांसाठी राबतो, जो सर्वसामान्यांचे प्रश्न मांडतो, अशा उमेदवाराच्या पाठीमागे राहणं हे जनतेने ठरवलं पाहिजे. प्रश्न राहिला कोण ओरिजिनल कोण डुप्लिकेट, तर यामध्ये कोर्टाने जो आदेश दिलाय तो कुठल्याच सर्वसामान्य माणसाला पटलेला नाही किंवा जे विधानसभेमध्ये ज्या पद्धतीने सांगितलं गेलं की हा पक्ष यांच्याकडं, हा पक्ष त्यांच्याकडं, तर ते सर्वसामान्य जनतेला बिलकुल पटलेलं नाही. एक राजकीय सोय म्हणून त्यांनी ते करून घेतलं, पण येणाऱ्या कालामध्ये तुम्हाला लक्षात येईल की ही जी परिस्थिती आहे ती महाराष्ट्रामध्ये तरी बदललेली असेल आणि देशाचं चित्र पाल पालटण्याची ताकद ही महाराष्ट्रामध्ये नेहमी आहे. ज्या ज्या वेळी क्रांती घडवायची असेल त्या त्यावेळी देशसेवेमध्ये, देशप्रेमेमध्ये सह्याद्री हा नेहमी अग्रेसर असतो आणि आज महाराष्ट्राचा सह्याद्री आज देशाचं जे राजकीय भवितव्य ते ठरवण्यासाठी या निवडणुकीमध्ये नक्कीच बदल घडवेल.
खासदारांची ओतूरला सभा झाली त्या दिवशी, माजी खासदारांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये सभा झालेली आहे. जुन्नरचे आमदार अतुल शेठ बेनके यांनी खूप लीड घेतलेला आहे. तरी तुम्ही दावा करू शकता की अमोल कोल्हे येथील, अमोल कोल्हे तुमच्या तालुक्यातले म्हणून तुम्ही असं म्हणता का?
एक दोन हजार एकोणीसची परिस्थिती सांगतो की अशाच एका बाईटमध्ये मी सांगितलं होतं इलेक्शनच्या कालावधीमध्ये की प्रश्न असा होता की बैलगाड्याचा प्रश्न हा सगळीकडे दिसतोय की सुटणार नाही आणि तरी सुद्धा तुम्ही म्हणताय की बैलगाड्याचा प्रश्न अमोल कोल्हे सोडवतील. मी त्यावेळेस सांगितलं होतं की सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि जावडेकर साहेब तत्कालीन त्यावेळेस बैलगाडा विभागाचं काम बघत होते, त्यांच्यामध्ये ज्या मीटिंग झाल्या, बैठका झाल्या, त्यानंतर ज्या पद्धतीने कोल्हे साहेबांनी संसदेमध्ये पटवून दिलं की बैल हा कशा प्रकारचा प्राणी आहे, त्याला कशा पद्धतीने शर्यतीमध्ये पळवणं योग्य आहे आणि शेतकऱ्यांचं जे ग्रामीण आर्थिक ज्या गोष्टी घडतायत त्या बैलगाडा शर्यतीवरती अवलंबून आहे आणि ती अशक्य वाटणारी दोन हजार एकोणीस मधली गोष्ट दोन हजार बावीस मध्ये आपण तेवीस मध्ये प्रत्यक्षात आलेली बघितली, ती बैलगाडा शर्यत सुरू करू शकले का तर ती धमक त्या तरुण खासदारामध्ये होती आणि तोच जो विश्वास त्यांनी कमवला केवळ बैलगाडा शर्यत नाही तर बायपास असतील किंवा सर्वसामान्यांचे छोटे मोठे प्रश्न असतील किंवा आदिवासी भागामध्ये आज जी मेडिसिटी आहे, इंद्रायणी मेडिसिटी असेल किंवा हिरडा बेरडाचा प्रश्न असेल किंवा शहरीकरणामधला आज जो प्रश्न ठरतोय त्याच्यामध्ये रेल्वे असेल, बाकीच्या वेगवेगळ्या रोजगाराच्या गोष्टी असतील, त्या खासदार साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने मांडल्यात आणि राजकीय पुढाऱ्यांना त्यांचं त्यांचं स्वातंत्र्य आहे, कोणी कुठल्या पक्षामध्ये जायचं, काय भूमिका मांडायची हा त्या राजकीय पुढाऱ्यांचा वैयक्तिक प्रश्न आला. पण सर्वसामान्य जनता जी सांगतीये ही सर्वसामान्य जनता आज डॉक्टर अमोल कोल्हेंच्या पाठीमागं हा शिवजन्मभूमीचा मावळा म्हणून तर आहेच आहे, परंतु एक कार्यक्षम खासदार ज्याला तीन वेळा संसद रत्न भेटलाय. तुम्हाला माहित असेल की जे नॅशनल वृत्तपत्र आहेत, इंडियन एक्सप्रेस असेल, टाइम्स ऑफ इंडिया असेल, यांनी जे त्यांच्या खासदारांची मूल्यांकनाची जी पद्धत असते त्याच्यामध्ये देशातले टॉप टेन खासदार सांगितले होते, त्याच्यामध्ये टॉप फाईव्ह मध्ये तिसऱ्या क्रमांकावरती डॉक्टर अमोल कोल्हे होते. त्यामुळं आपली जनता फार सुज्ञ आहे आणि ती राजकीय पुढाऱ्यांना किती सिरियसली घेते हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळं मतदान हे डॉक्टर अमोल कोल्हेंना निश्चित होईल. खरं तर ही निवडणूक ही राजकीय विरोधाची निवडणूक नाहीये, ही निवडणूक राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी नाहीये. तर डॉक्टर अमोल कोल्हे हे संपूर्ण भारतातल्या सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व करणारा उमेदवार आहे. आज तुम्ही जर बघितलं तर उमेदवार लोकशाहीमध्ये कसा असावा, तो सुशिक्षित असावा, तो तडफदार असावा, त्याला प्रश्नांची जाण असावी आणि सर्वसामान्यांचं प्रतिनिधित्व करणारा, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसणारा, कुठलाही ठेकेदारी व्यवसाय नसणारा, कुठल्याही बेकायदेशीर, ज्याला आपण म्हणू शकतो की बिअर बार, दारू धंदे या सगळ्या गोष्टींशी संलग्न नसणारा, अशा प्रकारचा एक आदर्श उमेदवार या मतदारसंघामध्ये आपल्याला लाभलाय. तर मला असं वाटतं की या देशामध्ये जर सगळ्यात सौभाग्य जर कुणाचं असेल तर शिरूर लोकसभेच्या मतदारांना सौभाग्य आहे की एवढ्या चांगल्या आदर्श उमेदवाराला मतदान करण्याची संधी मिळते. तर त्यांनी एक आदर्श उमेदवार म्हणून मतदान करावं. मी सर्व पक्षीय मतदारांना विनंती करेल की तुम्ही पक्षीय झेंडे काही काळासाठी बाजूला ठेवा, पण एक आदर्श उमेदवार कसा असावा याचं उदाहरण जर भारतात आपल्याला द्यायचं असेल तर डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांना आपण मोठ्या मताधिक्याने निवडून देणं गरजेचं आहे.
हे होते तुषार डावखर. बऱ्याच गोष्टीशी चर्चा आपण केलेली आहे, राजकीय दृष्टीने पाहिलेलं आहे, पर्यावरणावरती पण त्यांनी चर्चा केलेली आहे, बिबट सफारीवरती पण चर्चा झालेली आहे. डॉक्टर अमोल कोल्हेंचे ते समर्थक आहेत, ते निवडून येतील असा त्यांचा दावा आहे. तेरा तारखेला मतदान होणार आहे, चार जूनला निकाल लागणार आहे. गुलाल कुणाच्या आदा अंगावरती पडणार आहे हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्की समजणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.